त्याला काय आधी साधारणपणे एक्सपिरियन्स आहे वगैरे कोणालाच काही माहिती नाही पण जी ऑनलाईन ऍप्लिकेशनची सिस्टीम वर्षान वर्ष मुंबईत होती पुण्यात होती मला वाटतं ठाण्यात होती नागपूर नाशिक ह्या काही ठराविक शहरांमध्ये होती अचानक ह्या वर्षी ठरवलं गेलं की आता सगळ्या एक्झॅम्सचे हे जे काही ऍडमिशन आहेत दहावीच्या नंतरच्या एफ आय जी जे मग तुम्ही प्रत्येक कोर्स घ्या मेडिकल घ्या इंजिनिअरिंग घ्या सगळं काही घ्या हे त्या विन्सिसकडेच कडेच दिलं गेलं आणि मग एकवीस मेला जेव्हा पोर्टल सुरू झालं तेव्हा पहिल्याच दिवशी क्रॅश झालं ऑनलाईन जे काही तुम्हाला फॉर्म भरायचे होते ते क्रॅश होत होते त्याच्यात गडबड होती ओ टी पी येणार नाही येणार एस एम एस येणार नाही येणार हा सगळा गोंधळ झाल्यानंतर दहा जूनला पहिली यादी येणार होती पहिली यादी आली का तर नाही आली अजूनही विद्यार्थी पंचवीस लाख विद्यार्थी महाराष्ट्रातले हैराण आहेत है, स्ट्रेसमध्ये आहेत टेन्शनमध्ये आहेत की ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार मग सांगितलं सव्वीस जूनला लागणार सव्वीस जूनला आली का यादी तर नाही आली आता सव्वीस जून जाऊन दोन दिवस झालेले आहेत आज तारीख अठ्ठावीस सांगतात आज येईल कदाचित तीस तारखेला येईल आज कदाचित लागूही शकते यादी किंवा तीस तारखेला लागू शकते किंवा पुढेही जाऊ शकतं पण प्रश्न हाच आहे की फडणवीस साहेबांनी असे अकार्यक्षम मंत्री आजूबाजूला गोळा केलेले आहेत की जेव्हा त्यांचा पहिल्या वर्षाचा रिपोर्ट कार्ड येईल तेव्हा दहावीचे हे विद्यार्थी तर पास झाले पण या भाजप सरकारचं रिपोर्ट कार्ड जे येईल ते प्रत्येक खात्यात फेल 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 येईल कारण नुसतं गोंधळ उडवायचा विषयांवरनं अजून काहीतरी विषय दुसरीकडे न्यायचा भाषेवरनं आपण तुम्ही वाद पेटवून ठेवलेला आहे तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर तीन भाषा लादणार आहात हे सगळं गोंधळ ते एका बाजूला पण जे शालेय शिक्षण मंत्री आहेत ज्यांनी हा सगळा गोंधळ घातलेला आहे त्यांना मुख्यमंत्री महोदय जाब विचारणार आहेत की नाही कारण त्यांनी शिक्षणात घोल्ट घातलेलाच आहे आणि आता पुढे ॲडमिशन मिळणार की नाही ह्याच्यावर मुलांचं टेन्शन आणि आईवडिलांचं टेन्शन पालकांचं टेन्शन हे वाढत चाललेलं आहे नुसतं आईवडिलांचं नाही विद्यार्थ्यांचंच नाही तर कॉलेज देखील कधी सुरू होणार कारण आत्ता जर पहिली यादी लागणार असेल कट ऑफ करणार असेल तर मग पुढचं काय आणि एक मिनिटासाठी घाणेडं राजकारण बाजूला ठेवावं कारण आता हे जे दिसतंय ला ला ना मला तेरा महिला निकाल लागले आज अठ्ठावीस तारीख आहे तुम्ही ऍडमिशन देत आहे की मंत्रीपद देत आहे स्वतःचं सरकार बनवायला तुम्हाला महिना लागला होता मंत्रीपद द्यायला दोन महिने लागले तसं ऍडमिशन द्यायला तर किती वेळ लागणार आहे हा घोळ कधी ना कधीतरी सुटणार आहे की नाही आणि नुसतं एवढंच नाहीये तुम्ही बघा दरवर्षी एमपीसी मध्ये गडबड होतेच होते जे सरकारी कोर्सेस आहेत किंवा जिथे जिथे सरकारचा हस्तक्षेप आहे तरी कोणाला तरी हे सिस्टम देऊन ठेवली असते जसं आधी एम पोर्टलला देऊन ठेवलं होतं ते बाकीच्या परीक्षांसाठी पण ही कंपनी मंत्री महोदयांनी का म्हणून ह्याला निवडलं अचानकपणे कुठचाही प्रकार म्हणजे हा असा पूर्ण सिस्टमवर लादणं कुठेही ड्राय रन न करता कुठेही याचा प्रयोग कसा चालेल हा हे न पाहता जर तुम्ही असं सगळं लादणार असाल तर महाराष्ट्राचं भवितव्य तुम्ही मारून टाकता आणि हे पाप शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे करत आहेत आज जर यादी लागली नाही तर राज्यभरात युवासेना आंदोलन करणार आणि शालेय शिक्षण मंत्री गद्दार दादा भुसेनचा राजीनामाही मागणार त्यांना काय क्षमता त्यांच्यात पाहिली आणि शालेय शिक्षण सारखं खातं मोठं दिलेलं आहे की हा कोलेशन धर्म हे पाळत आहेत पण कोलेशन धर्मामध्ये दे देखील क्षमता तुम्ही पाहता की नाही पाहत हा माझा सवाल मुख्यमंत्री महोदयान आणि म्हणून मी विनंती करीन त्यांना आत्ता तरी आग्रहाची विनंती आहे आमचं आंदोलन सुरू होण्याच्या आधी की हे खातं दादा भुसेंकडून काढून घ्यावं त्यांना मंत्री म्हणून कोलेशनचं तुमची काही अडचण असेल तर तुम्ही नुसतं मंत्रीपद ठेवा त्यांच्याकडे पण खातं ठेवू नका कारण ते कृषी खात्याचे असताना देखील आम्हाला विनंती केली होती की मला खातं आवडत नाही मला बदलून द्या मग मागच्या वर्षी आपल्याला आठवतं एम सी वगैरे त्यांच्याकडे होतं समृद्धीचं आता काय हाल झाले तर आपण पाहत आहे आणि आता शिक्षण खातं आहे तसेच खड्डे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात पडत गेले तर ह्याला जबाबदार भाजपा आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील नक्कीच पण हा घोळ ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे मंत्रीच ना जबाबदार ती कंपनी निवडली कोणी लादली कशाला का जे काही त्यांना अनुभवच नसताना पंचवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य तुम्ही एका कंपनीच्या हातात देता मग या कंपनीवर कारवाई तुम्ही करणार आहात का मंत्र्यांवर कारवाई करणार आहात का तिकडचे जे खात्याचे सेक्रेटरी आहेत ते, ते तरी तुम्ही बदलणार आहात का काहीतरी मुख्यमंत्री ह्याच्यात पावलं उचलणार आहेत की पंचवीस लाख विद्यार्थ्यांची हाल झालेले आहेत ते त्यांना आवडत आहेत हे असेच पाहत बसणार आहेत कारण महाराष्ट्रात मग तुम्ही पहा आज सुखी कोण आहे बळीराजा सुखी आहे का तर नाही आत्महत्या वाढत शेतकऱ्यांच्या महिलांचं आपण पाहतो लाडकी आहे आहे तो चालूच महिला सुरक्षित आहेत का नाही शहर आपण पाहतो धासळत चाललेली आहेत कुठे फुटपाथ नाहीये कुठे पाण्याचे हाल आहेत मग विद्यार्थ्यांच्या पण जर तुम्ही मागे लागणार असाल तर महाराष्ट्रात नेमकं तुम्ही ठेवायचं ठरवलंय काही की सगळंच काही पळून देण्याचं ठरवलंय ऑगस्ट किंवा सप्टेंबर येत आहे त्यामुळे जरी आता प्रवेश झाला तरी मुलांना शिकण्याचा जो कालावधी आहे तो फार कमी मिळतो म्हणजे वर्गात बसून शिकण्याचा कालावधी फार कमी मिळतो आणि सप्टेंबर नंतर ऑक्टोबर मध्ये ते त्यांना पुढे अभ्यासक्रमाचा हे मिळवली आणि अशातच पुन्हा दिवाळी आणि परत परीक्षा येतात कशा पद्धतीने हे सगळं नाही मग एकदा आम्ही ठरवून द्यावं की आम्ही आता दिवाळी नंतर सगळे कॉलेजेस सुरू करू कारण हे असं जर चालणार असेल तर कसं चालेल तुम्ही पाहताय विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा काही काही विद्यार्थी ते एवढे टेन्शन घेतात की झोपत नाहीत आणि अभ्यास करतात आता सगळ्यांचे गुणगौरव सोहळे पण पार पडलेत सगळ्या राजकीय पक्षांनी केलेले आहेत कोणाला पंच्याण्णव टक्के कोणाला अठ्ठ्याण्णव टक्के हे सगळं झाल्यानंतर ऍडमिशनच मिळणार नसेल तर मग काय या मेहनतीचा उपयोग आहे आणि ती ऍडमिशन देखील आता अजून यादी लागायची त्याच्यात पण शंभर टक्के तुम्ही आज लिहून घ्या घोळ होणार बघा लागलेत का वाजले पाच आता हेच कारण मला कळत नाहीये म्हणजे काही वेगळा हेतू आहे काही लागेबांधीत कि खरोखरी कंपनी जागतिक स्तरावर असं करत आलेली आहे म्हणजे युएसए मध्ये वगैरे पण हे करते हार्वर्ड वगैरे एल साठी आणि मग आपण आता मुंबईत खेचले ना बघा मी भ्रष्टाचाराचा लगेच आरोप नाही लावणार पण कारण ह्या सरकारला आता आरोप आरोप म्हणजे ते भ्रष्टाचाराच्या आचारातच बुडलेले ते समृद्धीचा तुम्ही हाल जर पाहिले असतील तर आता कळलं असेल तुम्हाला की भ्रष्टनाथ शिंदेना का पळायला लागला सुरत आणि गुवाहाटीला स्पष्ट झाले ते पण अकारक्षम मंत्री कोलेशन धर्म म्हणून तुम्ही पाळत आहात आणि तुमचे हात बांधलेले आहेत की काय कारण फडणवीस साहेब जे आम्हाला आठवत होते आमच्या काळी जे मुख्यमंत्री होते तेव्हा क्षमता एफिशियन्सी वगैरे हे सगळं पाहून कदाचित काम करायचे आता कोलेशन मध्ये जर अडकले असतील तर काय माहिती बदल झाला तर तो मंत्र्यांचा झाला पाहिजे कारण असे मंत्री घेऊन करायचंय काय म्हणजे पालकांना स्ट्रेस विद्यार्थ्यांना स्ट्रेस सगळ्यांना स्ट्रेस स्वतः नुसतं फिरायचं सगळीकडे पण मला तुम्ही सांगा हे पंचवीस लाख विद्यार्थी रस्त्यात हे मुख्यमंत्र्यांना दिसत नाही तिथे प्रेसची गरज लागते का की विरोधी पक्षाची गरज लागते का आंदोलन करण्याची मुख्यमंत्र्यांना कळत नाही का किंवा दिसत नाही का किंवा कोण त्यांचे सांगत नाही का कि पंचवीस लाख विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत तर तुमच्या सरकारमुळे होत आहेत बघा पहिलं म्हणजे काल मी भाजपचा धारावी बद्दल अपप्रचार होता तो खोडून काढला ते सांगतात की आमच्या वेळीच टेंडर आहे टेंडर आहे दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरचं सरकार होतं भ्रष्टनाथ मिंदेंचं दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही ते अहवालाबद्दल बोलतात अहवालानंतर अभ्यासगट स्वीकारला होता हे सगळं वेगळी गोष्ट आहे पण मला तुम्ही सांगा आम्ही हा सक्तीचा जी आर काढला होता का सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती प्रत्येक शाळेमध्ये आज मुंबई महानगरपालिकेत आयबी असेल आय जी सी असेल आय असेल सीबीएसई असेल सीसोबत सी जेव्हा आम्ही आणलं तेव्हा सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती ही जी हिंदी भाषा लादण्याचं किंवा तिसरी भाषा लादण्याचं जे काम आहे जी आर कोणाचं आहे आणि जे आत्ता आमच्यावर आरोप करत आहेत ते काय घेतात कुठच्या नशेत आहेत की अजून झोप उडाली नाही आहे पण गेल्या तीन वर्षामध्ये दोन मुख्यमंत्री वेगळे झालेत सरकारमध्ये ते स्वतः बसलेत पण आरोप आमच्यावर करतायत नशीब नेहरूंवर पोहोचले नाहीत ते किंवा मकोलेवर पोचले नाहीत तर अठराशे काय अठ्ठावन्न मध्ये मकोलेच हे लिहून दिलं होतं सांगतील आणि अपप्रचार करतील आहे पण ते स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन करताय की फडणवीस साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय कदाचित हे नाहीये ना की भाजपमध्ये अंतर्गत वाद आहेत कारण ते पण आहेत तर दिसतात आपल्याला काही दुसरे कोण मंत्री आहेत का असे ज्यांना फडणवीस साहेबांची जागा पाहिजे हेही असू शकतं आणि म्हणून मी जे पहिलं सांगितलं मी आणि म्हणून बोललो आणि म्हणून बोललो नाही तर, तर मी जे सांगतोय ना की, ची ते ते की ते जी आर सक्तीचा कुठच्या लोक ते सक्तीचा जी आर हिंदीचा हा भाजपच्या सरकारने काढलेला आहे भ्रष्टनाथ मिच्या मंत्र्यांनी काढलाय कदाचित भ्रष्टनाथ मिंदेनाच फडणवीसांना अडचणीत आणायचं नाही ना हा देखील विचार तुम्ही करा फडणवीस आम्ही कुठे त्यांच्याबद्दल काय बोललो म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या विरोधात कोण काम करत आहे त्यांनी ओळखावा राजकारण बाजूला ठेवून स्वार्थाचं राजकारण बाजूला ठेवून हा विचार करावा की तिसरी भाषा तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर खरोखर लादणार आहात का आणि मी जे काल बोललो ना नरसिंहरावसाहेब जेव्हा प्रधानमंत्री होते बरोबर त्याच्या आत म्हणजे नुसतं प्रधानमंत्री होते तेव्हा नाही त्यांच्या आयुष्यात अनेक भाषा त्याने यायच्या जवळपास चौदा कि पंधरा भाषा त्याने यायच्या स्पष्ट बोलायचं ते बोला ते भाषेत अस्खलित भाषा बोलायचे ते काय सक्तीच्या शाळेत गेले होते का चौदा भाषा तुम्हाला शिकायलाच पाहिजे वाजपेयी साहेब केवढ्या भाषा बोलायच्या तेच काय आता शशी थरूर बाहेर फ्रेंचमध्ये बोलले mm -hmm. सक्तीच्या भाषेत बोलले होते का मुख्य गोष्ट हीच आहे ना की तुम्ही पहिलीपासून आहे का किती भाषा तुम्ही बघा उद्याचं पण आंदोलन मौखिकच आहे ते त्याच्या पुढचं होऊ नका देऊ बघा उद्या पर्वाचं जे आंदोलन आहे उद्याच जे असेल किंवा पाच तारखेचं असेल आणि हे आंदोलन जोपर्यंत हा जी आर सक्तीचा मागे जात नाही तोपर्यंत चालू राहील महत्वाची गोष्ट हेच आहे आमचा विरोध कशाला आहे पहिलं तुम्हाला पुन्हा एकदा स्पष्ट करून देतो भाषेला नाही त्या भाषिकांना नाहीये पण कुठचीही भाषा मग ह्या आत्ताच्या विषयामध्ये हिंदी तुम्ही पहिल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांवर जे लादताय आणि महाराष्ट्रात सक्ती करताय त्याला आहे आणि तो विषय हा शालेय शिक्षण मध्ये जो घोळ झालेला आहे ना ते मंत्र्यांना कळत नाही पुस्त की पुस्तकी शिकवणं आणि मौखिक शिकवणं मग तुम्ही स्पेलिंग कसं चेक करणार काय करणार म्हणजे स्वतःला कळत नाही पहिलं स्वतःहून जा शाळेमध्ये आणि बसा आज या दहावीच्या विद्यार्थ्यांची तुम्ही वाट लावली आहे उद्यापासून तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्यांची वाट लावाल पण मुख्य गोष्ट हीच आहे ना की सरकारमध्ये जी गडबड चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही विरोधी पक्ष म्हणून उतरलेलो आहोत महाराष्ट्रप्रेमी मराठी प्रेमी म्हणून उतरलेला आहोत आणि आमच्यावर कुठची भाषा आम्ही लादू देणार नाही मतभेद कुठचे आहेत तुम्हाला रूट आता हा नीट येईल आता अजून पाच सर केलाय एकमत शंभर टक्के होणार ना मोर्चाच एका विषयासाठी आहे तर एकमत होणार आणि आम्ही कुठचेही स्वतःचे बॅनर बिनर आम्ही स्वतः कुठच्याही पक्षासाठी येत नाही आम्ही मराठी मांच, माणसांसाठी मराठी भाषेसाठी येतो नाही ठीक आहे त्याच्यात मी काय सांगतो नाही बघा मी त्याच्यात जाणार नाही कारण महत्वाची गोष्ट हीच आहे आज मी पंचवीस लाख विद्यार्थ्यांबद्दल हा विषय आपल्या समोर मांडत आहे हा विषय पंचवीस लाख विद्यार्थी म्हणजे त्यांचे पालक विद्यार्थी परिवार ह्या सगळ्यांचा आहे अनेक कॉलेजेसचा आहे कॉलेजमध्ये परत आपण पाहिलं तर शिक्षक असतात त्यांचं देखील करिअर इथे आपण पाहतोय की